नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. ओझर प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे यांच्याकडून मिळालेले बातमीपत्र. चांदवड शहरातील पांचाळ वस्ती येथील सर्व रहिवाशांचे पुनर्वसन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही व सर्व रहिवाशांना बेघर होऊ देणार नाही, असे प्रतिपादन नाशिक जिल्हा उपाध्यक्ष Republican Party of India Athawale गट राजाभाऊ आहिरे यांनी सांगितले आहे व पांचाळ वस्ती येथील सर्व रहिवाशांना शासनाच्या जागेवर घरांची व्यवस्था, पर्यायी व्यवस्था स्थलांतरित करण्यात यावे, या मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने 28 मार्च 2025 रोजी नगर परिषद मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे. बाजार तळापासून लांब असलेल्या गावठाण जागेवर लोक राहत आहेत. येथे सुमारे 200 ते 250 व्यक्ती वास्तव्यास आहेत. त्यांना बेघर करू नये, सर्वांना घरे देण्यात यावेत, असा इशारा स्थानिक प्रशासनाला राजाभाऊ आहिरे यांनी दिला आहे. न्यूज लोकशाहीसाठी प्रकाश गांगुर्डे, चांदवड. मुख्य संपादक रमेश गणकवार, नाशिक.
साहेब, चांदवड शहरामधील हे बाजारतळामधले सर्व रहिवासी आहे. तिथे गेले 150 ते 200 वर्ष राहत, 150-200 वर्ष झाले ते तिथे घरं बांधून राहत आहे, पण दिलेल्या गावठाण जागेवरच राहत आहे. कलेक्टर पट्टा म्हणून तो जागा आहे तिथे. तर यांना आपण नगर परिषदेने नोटिसा दिलेल्या आहे. तर जेव्हापासून यांना नोटिसा दिलेल्या आहे तेव्हापासून त्यांना मानसिक त्रासही खूप झालेला आहे, वेदनाही खूप होत आहे. का त्यांना असा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे का आमचं कुटुंब आम्ही कुठे घेऊन जाणार? आमच्या कुटुंबामध्ये लहान लहान मुलं आहे, लेकरं बाळ आहे, घरामध्ये वयोवृद्ध लोक आहे आणि माता बहिणी म्हणजे वयोवृद्ध, त्यांचा काही जे आजारी पेशंट आहे त्या आजारी पेशंटचा उपचार चालू आहे. तर आपण त्या लोकांवर अन्याय करू नये. शासनांना सांगा, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमचा मेसेज पोहोचवा का ह्या लोकांना एक 350 म्हणजे जरी 40-50 घरं असेल पण त्या घर वास्तव्य करणारे लोक 350 ते 250 ते 350 लोक आहे तिथे. तर ह्या लोकांना जर न्याय मिळाला आपल्या माध्यमातून तर चांगलं होईल. आणि जेणेकरून साहेब, ह्या लोकांचं असं पण एक म्हणणं आहे का जर आपल्याला जर ते अतिक्रमणचे जर आमचे घरच जर काढायचे असेल तर शासनाने आम्हाला तात्काळ नवीन कुठेतरी आम्हाला स्थलांतरित करण्यात यावं, कुठेतरी आम्हाला शासनाच्या जागेवर घरं बांधून देण्यात यावं. म्हणजे दोन्ही बाजू आपल्याला पर्याय देतोय, पण जेणेकरून आपण यांच्यावर कुठे अन्याय करू नये. आमचे ह्या चांदवड शहराच्या वतीने आज म्हणजे 99% आज आमचे लोक चांदवड शहरामध्ये गावठाण जागेवर राहत आहे, अतिक्रमणच्या जागेवर राहत आहे, घरं बांधून राहत आहे, कष्टकरी आणि गोरगरीब लोक आहे. तर साहेब, आम्ही आमचा प्रश्न तुम्ही आमचा प्रस्ताव जो आहे ते जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांकडे त्यांच्याकडे प्रस्ताव मांडा तुम्ही का ह्या लोकांवर गोरगरिबांवर कुठलाही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या. आणि यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो का जेणेकरून यांच्यावर कोणता अन्याय करू नये आपण. सर, चांदवड शहरातील संघालगत पांचाळ वस्ती असलेले गेले 150 ते 200 वर्ष झाले हे लोक तिथे घरं बांधून राहत आहे. या रहिवाशांचे आज 150-200 वर्ष झालेले आहे. आज त्यांचे 40 ते 50 घरं आहे आणि जवळजवळ 250-300 लोक ते कुटुंब घेऊन तिथे राहत आहे. एवढा मोठा त्यांचा परिवार आहे तिथे. आज त्या लोकांना नगर परिषदेने नोटिसा दिलेल्या आहे का तुम्ही तात्काळ तुमचे घरं काढून घ्या. आज जर ह्या लोकांचे जर घरं जर काढले तर हे सर्व लोक बेघर होतील, यांना राहायला घरं राहणार नाही. तर शासनाने आज आम्ही सर्व रहिवाशांच्या वतीने आज नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे का जेणेकरून यांचे घरं काढू नका तुम्ही, या लोकांवर कुठलाही अन्याय होऊ नका. या लोकांना जर बेघरं जर झाले हे लोक तर यांचे लेकरं, लहान लहान लेकरं घेऊन कुठे जाणार आहे? यांच्या घरामध्ये वयोवृद्ध लोक आहे, यांच्या घरामध्ये आजारी पेशंट आहे, तर हे लोक कुठे घेऊन जाणार आहे? असा एक प्रश्न ह्या लोकांपुढे निर्माण झालेला आहे, मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शासनाने यांच्यावर कुठलाही अन्याय करू नये, जेणेकरून यांना आहे त्या जागेवरच राहू द्यावा आणि तसे जर नाही होत असेल तर यांचं पुनर्वसन करून यांना कुठेतरी स्थलांतरित करण्यात यावं का जेणेकरून यांच्यावर कुठे अन्याय होणार नाही. तर ही तात्काळ आम्ही आज मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने, तर तात्काळ ह्या लोकांना न्याय देण्यात यावं. तसंतल्या तसं जर आम्हाला ह्या लोकांना, या इथल्या रहिवाशांना जर यांच्यावर यांचे घरं जर काढून यांच्यावर जर अन्याय जर करत असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन व आमरण उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.